तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप सारं यश मिळावं, तुमचं जीवन उमलत्या कळीसारखं फुलावं, त्याचा सुगंध तुमच्या जीवनात दरवळत राहो, हीच देवाकडे प्रार्थना. छावा मराठा माथाडी व जनरल कामगार युनियनचे संस्थापक व छावा मराठा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर श्री विलास भाऊ पांगारकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष चव्हाण व स्नेहल शिरसाट तसेच त्र्यंबक परिसरातील कार्यकर्ते व पदाधिकारी. पुनश्च डॉक्टर विलास भाऊ पांगारकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.